आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप छान असं कलेक्शन दाखवणार आहे, परंतु कलेक्शन दाखवण्यापूर्वी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुमचा बिझनेस कसा सुरू आहे? कारण की बिझनेस चांगला सुरू असण्याकरता तुम्हाला कलेक्शन चांगलं ठेवावं लागतं, क्वालिटी चांगली ठेवावी लागते आणि व्हरायटी चांगली ठेवावी लागते. या तीन गोष्टी जर तुम्ही मेंटेन केल्या तर तुमचा बिझनेस ऑटोमॅटिकली छान सुरू असणार आहे. ठीक आहे, तर ह्या तीन गोष्टी मेंटेन करण्याकरता आपण नेहमीच प्रयत्न करत असतो आणि तुम्हाला सातत्याने चांगली क्वालिटी देण्याचा प्रयत्न असतो. आपले जे ओल्ड कस्टमर आहेत त्यांनी कॉमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आतापर्यंतचे व्हिडिओज, कलेक्शन कसं वाटले आणि आपली क्वालिटी ज्यांनी माल मागवला असेल त्यांनी नक्की सांगा की क्वालिटी कशी वाटली. ठीक आहे, आणि जे आपले नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना मला सांगायचं आहे की Apple Lifestyle Industries Limited ही एकवीस वर्ष जुनी फर्म आहे. दोन हजार चार पासून आपण काम करतोय. प्रिंटच्या साड्या हव्या असतील किंवा हेवी एक्सक्लुझिव्ह एम्ब्रॉयडरीच्या साड्या हव्या असतील तर सर्व काही तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल मिळणार आहे. आणि प्रिंटबद्दल जर बोलायचं म्हटलं तर प्रिंटमध्ये वारली, बाटिक, अजरक सर्व टाईपचे प्रिंटचे तुम्हाला ऑप्शन बघायला मिळून जातात. आता या प्रिंट जे मी म्हटल्या त्यामध्ये तुम्हाला मिल प्रिंट आणि डिजिटल प्रिंट असे दोन ऑप्शन मिळतात. तर आजच्या साड्या ज्या असणार आहेत त्या डिजिटल प्रिंटमध्ये असणार आहेत. अशा पद्धतीने ज्या आहे तुम्हाला मस्त छान अशी बाटिक प्रिंट मिळणार आहे. बाटिक प्रिंटमध्ये अशा पद्धतीचे तुम्हाला खूप छान छान अशी डिझाईन ऑप्शन मिळून जाणार आहे आणि रंग सुद्धा खूप छान छान असणार आहे. आणि आजचं जे कलेक्शन आहे ते कॅटलॉगचं कलेक्शन आहे. अशा पद्धतीने ते तुम्हाला अवेलेबल होणार आहे आणि खूप छान छान असे कॅटलॉग सुद्धा आता नवीन लॉन्च झालेले आहे. आपण डेली बेसिसवरती सात ते आठ नवीन कॅटलॉग लॉन्च करत असतो, तर त्यामुळे तुम्ही जेव्हा जेव्हा कधी व्हिजिट करणार तर तेव्हा तुम्हाला प्रत्येक वेळी काहीतरी नवीन बघायला मिळणार आहे. कारण की आपण एक अशी फर्म आहे, एक अशी मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे की आपण काहीतरी नवीन समथिंग युनिक आणि अनकॉमन जे कुठं तुम्ही पाहिलेलं नसेल अशा दुर्मिळ वस्तू, दुर्मिळ साड्या बनवण्यामध्ये बिलीव्ह करतो. आणि आपलं एक मोटो आहे की म्हणजे जेणेकरून व्यापारी जे आहेत त्यांनी दोन पैसे कमवले पाहिजे. कारण की आपल्याकडून तुम्ही काहीतरी घेऊन जात असणार तर तुम्ही काहीतरी कमवणार तरच आम्ही पण असणार आहेत. ठीक आहे, तर तरच आमच्या असण्याला सुद्धा महत्त्व आहे. तर त्यामुळे तुम्ही काहीतरी कमवणार या हेतूने आपण खूप छान तुम्हाला प्राइस रेंज अवेलेबल करून देतो की जेणेकरून तुम्ही त्यामध्ये खूप छान पद्धतीने मार्जिन लावलं पाहिजे आणि पुढे सेल केलं पाहिजे. तर ह्या हेतूने आपण तुम्हाला रेट्स असे देतो ना की तुम्ही खूप छान पद्धतीने मार्जिन कमवू शकता. जर तुम्ही एक होलसेलर असाल किंवा एक रिटेलर असाल किंवा तुम्ही एक रिसेलर असाल तरी सुद्धा तुम्ही खूप छान पद्धतीने मार्जिन या साड्यांमध्ये कमवू शकता. आता रेट्सबद्दल सांगायचं म्हटलं तर रेट्स का नाही सांगत, व्हिडिओमध्ये डिस्क्लोज नाही करत, याचं कारण हे आहे की तुम्हाला तुम्ही एक ॲज अ व्ह्युअर जो व्हिडिओ बघताय, तुम्ही आपल्याकडून परचेस करत असाल तर तुम्हाला पुढे विकण्यासाठी प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे, त्यामुळे आपण रेट्स सांगत नाही. नाहीतर रेट्स सांगायचं दुसरं काही कारण नाही, आपण रेट सांगू शकतो. तुम्हाला रेट्सची जर माहिती हवी असेल तर तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहे तिथे कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला रेट सकट सर्व काही पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन मिळणार आहे.
तर इथे बघू शकता कलेक्शन की तुम्हाला खूप छान अशी प्रिंट, खूप छान छान असे युनिक आणि अनकॉमन समथिंग रेअर अशा प्रिंट बघायला मिळून जाणार आहे. रंग सुद्धा खूप छान छान आहे. अगदी प्रत्येक भारतीय रंगांवर उठून दिसणारे रंग आपण नेहमी बनवून तुमच्यासाठी आणत असतो आणि क्वालिटी तुम्हाला प्रत्येक प्रोडक्टमध्ये शंभर टक्के मिळणार आहे. ॲपलचं नाव आलं तर टेन्शन घेण्याची गरजच नाहीये. जिथं ॲपलचा तुम्हाला उल्लेख बघायला मिळणार आहे, ॲपल लाईफस्टाईल नाव ऐकतं समजून जायचं की क्वालिटी तुम्हाला भरपूर मिळणार आहे. कारण की आपण असं नाहीये की काहीतरी स्वस्त विकतोय, आपल्याकडे जे आहे प्रीमियम रेंज तुम्हाला साड्यांची बघायला मिळून जाते. तर त्यामुळे स्वस्त तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी कोणीतरी म्हणेल चाळीस पन्नास रुपये साठ रुपयाला साडी, परंतु आपल्याकडे तशातला भाग नाहीये. ॲपलमध्ये जर यायचं असेल तर तुम्हाला काहीतरी प्रीमियम आणि चांगल्याच साड्या बघायला मिळणार आहे. कारण की काहीतरी स्वस्त म्हणत म्हणतात लोक आणि फसवतात, तशातला प्रकार आपल्याकडे होत नाही. आपल्याकडे साडेतीनशे रुपयांपासून स्टार्टिंग होते आणि जवळपास सहा हजार पर्यंतची व्हरायटी बघायला मिळून जाते. आता साडेतीनशे रुपयाच्या साडीमध्ये सुद्धा तुम्ही जवळपास शंभर टक्के प्रॉफिट मार्जिन लावू शकतात आणि सहा हजारची जी साडी आहे त्यामध्ये दोनशे ते तीनशे प्रॉफिट दोनशे ते तीनशे टक्के तुम्ही प्रॉफिट मार्जिन ॲड ऑन करू शकता. इतक्या छान पद्धतीने तुमचा बिझनेस तुम्ही रन करू शकता. आपल्याकडे जे होलसेल व्यापारी आहेत किंवा रिटेलर सुद्धा व्यापारी आहेत ते गेल्या पंधरा पंधरा सोळा सोळा वर्षांपासून आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि अजूनही पर्चेसिंग करताय. तर तुम्ही समजू शकता की अतिशय प्रामाणिकपणे आपण काम करतोय आणि तुम्हाला सुद्धा जर अतिशय छान पद्धतीने काम करायचं असेल, तुमच्या ग्राहकांना सॅटिस्फॅक्शन तुम्हाला मिळवून द्यायचं असेल आणि रिपीट ऑर्डर जर तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही आपल्याकडून पर्चेसिंग करू शकता. आजचं कलेक्शन बघू शकता, अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला पूर्ण मिनी कॅटलॉग शो केलेला आहे. यामध्ये तुम्हाला खूप छान असे वेगवेगळे डिझाईन, पॅटर्न, रंग सर्व काही मिळून जाणार आहे. आता कॅटलॉग ठेवण्याचा हा एक बेनिफिट असतो की तुम्हाला huge variety, wide range available होऊन जाते की तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचे कस्टमर आले, त्यांनी काहीही मागितलं तरी तुमच्याकडे दाखवण्यासाठी भरमसाठ ऑप्शन अवेलेबल होऊन जातात. तर कॅटलॉगमध्ये डील करायची किंवा कलर ऑप्शन तुम्हाला हवे असतील, कलर मॅचिंग हवी असेल तर सर्व काही तुम्हाला एका छताखाली मिळून जाणार आहे. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुम्हाला सर्व काही इन्फॉर्मेशन तर मिळणार आहे, सपोर्ट मिळणार आहे, गायडन्स मिळणार आहे आणि व्हिडिओ कॉलच्या थ्रू सर्व काही कलेक्शन बघू शकता, फोटोज मागवू शकतात आणि जोपर्यंत तुमचं सॅटिस्फॅक्शन होत नाही तोपर्यंत पर्चेसिंग करायची नाही. तर इथे पर्सनली लाईव्ह व्हिजिट सुद्धा करू शकता आणि लाईव्ह व्हिजिट करून टच अँड फील घ्या आणि त्यानंतर ठरवा की क्वालिटी कशी आहे, सर्व काही कसं आहे, सर्व काही पडताळून बघा आणि त्यानंतर पर्चेसिंग करा. आशीर्वाद टेक्सटाईल मार्केट, सारोली, सुरत, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. तर कधीही येण्याचा प्लॅन असेल एकदा कॉल मेसेज करून येऊ शकता, कारण की आपल्याकडे पिकअप आणि ड्रॉपची फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला नेण्यासाठी सोडण्यासाठी आपल्याकडून पर्सन येणार आहेत. ठीक आहे, तर एकदा नक्की व्हिजिट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you so much.